So hey guys, welcome back to my channel. Me Shravani Koli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज ना मी काहीतरी म्हणजे मम्मीने ना रिबीन फिश आणलेला, म्हणजे तो आम्ही त्याला बल्ला बोलतो. सो तो ना मी आज त्या तळणार आहोत न, चुलीवर तळणार आहोत. आणि हा बल्ला तळणार आहे मम्मी नाही, डॅडी तळणार आहे. आपण कसा होतं आहे आपण डॅडीला पण विचारूया डॅडीचा एक्सपिरियन्स वगैरे. डॅडीने अजून कधी असं ट्राय नाही केलं, सो आम्ही फर्स्ट टाईम ट्राय करणार आहोत. सो चला बघू कसं होतं आहे. तर पहिले तर डॅडी रेडी होते आणि मम्मीने तो बल्ला साफ करून कट करून ठेवला आहे. सो आता आपण बघूया, मी तुम्हाला बल्ला आहे तो दाखवते. सो चला गाईज, जसं तुम्हाला मी बोललेलो की आता डॅडी आणि मी जो आपला रिबीन फिश आहे, बल्ला बोलतो आम्ही त्याला, त्याचाच आज आपण फ्राय करायची रेसिपी बघणार आहोत. आणि डॅडी ती चुलीवर तल्लाची आहे, तो आपण ती बघूया आणि पहिले कशी बनवते डॅडी. सो बघा इथं डॅडी आहे आणि
Ribbon fish म्हणजे काय ते दाखवलंच नाही तो.
ही बघा, हा बल्ला.
ऍक्च्युअल रिबन फिश नाही दाखवला, जे तुकडे झालेला आहे.
ऍक्च्युली नाही दाखवलाय, कापलेला म्हणजे साफ करून ठेवलाय मम्मीने. सो चल आता रेडी आस.
Ready आहे.
काय काय करा, काय काय लावायचं ते तर हे कर.
काय करू? मी सांगणार नाही, फक्त दाखवते, तू बाकी एक्सप्लेन कर.
चालेल.
तरी पण सांगते. हा चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घ्या. मीठ पहिल्या टाकायचा काय पहिल्या टाकायचा ते नाही मला माहिती, खायला होईल का माहिती नाही. त्याच्यानंतर आपल्याला मसाला घ्यायचा आहे. हां, मसाला आमच्या घरात गावठी मसाला असतो. तुमच्या चवीप्रमाणे घ्या. स्पायसी पाहिजे असेल तर जसं जास्त टाका. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मसाला घ्या.
मसाला घ्या.
पण माझ्या मते मला असं वाटतं की मी काय बनवताना हळद जास्त वापरली जाते.
हळद.
हां, हे काय?
हळद, हा तोच. हळद घेतली.
बस.
बस.
आणि याला मस्तपैकी काय करून घ्यायचा?
मिक्स करून घ्यायचा.
मिक्स करून घ्यायचा. कमी झाले का बघू, कमी झालेलं असेल तर जास्त टाक, त्याच्यात थोडं टाकू अजून. मला वाटतं लागेल असं.
ते बघशील कसं काय.
हे आता समजेल ना आपल्याला, अजून टाकायला लागेल याच्यामध्ये मला.
कमी झालं.
बस तेवढं ठेव, मग नंतर ते हे कर फास्ट.
ये काय?
हे काय?
काय पण कसली बल्ल्याची?
अंडी, बघ्याची अंडी.
ही अंडी आहे ते बघा. मस्त आपण यांना फ्राय करून घेऊया. सो हे बघा, मसाला मम्मी बोलता कमी आहे, मग अजून मी मसाला घेतलाय.
स्पायसी खावायला आवडतं आमच्या घरामध्ये, मला स्पायसी नाही आवडत, त्याच्यामुळे मी हळदीचा मारा जास्त करतोय, म्हणजे यांना स्पायसी खायचं आहे म्हणून ते मसाला जास्त मारायला सांगतात, तरी पण थोडं आला हळद.
डॅडीला नाही आवडत पण आम्हाला आवडते. सो गायस, हे बघा मस्त असे मसाले लावला डॅडीने स्वतः पण. गाईज, आता डॅडीने जो आपला बल्ला आहे तो त्यात मसाला मस्तपैकी लावला आणि आम्ही जसं तुम्हाला बोललो आपण ते चुलवं करणार आहोत, तळणार आहोत. सो आता आमची चूल आहे ती म्हणजे गल्लीन आणि ती आता मी तुम्हाला दाखवत आहे. आणि मग थोड्या वेळातच डॅडी आहे तो आपला येईल बल्ला घेऊन. सो मी पहिले तर तुम्हाला आमच्या घराच्याच बाजूला गल्ली आहे त्यानं आपली चूल दाखवते. सो ही बघा मम्मीने रेडी करून ठेवला आहे सगळा. ही चूल आहे आमची आणि त्यावर तवा मांडला आहे. आणि आता डॅडी आला की मस्त आपण बल्ला आहे तो आपला फ्राय करून घेऊया. सो चला आता डॅडीला बोलवूया आपण. चल, आपला व्ह्युअर्स वाट बघतात. सो बघा डॅडी आला बल्ला घेऊन. सो चल आता आपली चुलीच्या दर्शी आपण जाऊ. चला.
अरे बसायचं कसं काय? तेल टाकलं नाही?
नाही.
तेल टाकायला लागेल.
तर बघा डॅडी आलाय आणि आता तेल टाकून घेतलाय.
कमी कर.
गाईज, आता आम्ही गल्लीन आलोय आणि ही आमची चूल आहे. सो आता डॅडी <laughs> जागा नाही कारण का एकेपुरतीच आहे.
आम्हाला बसायला जागा नाही काय. बसावला
हा बस आता आपण हा टाक जरासा.
लसण किती टाकू जसा
डॅडीने मस्त तव्यावर तेल टाकलाय आणि त्यानं लसूण टाकलाय. आणि आपलं बल्ला आणि ते बघा दाखव डॅडी अंग कर थोडं. बल्ला बल्ला हे बघा मस्त झालं ना. आता हे डॅडी फ्राय करेल.
टाकू.
हे बघा जे आपला लसूण आहे तो आपण तव्यावर मस्त असा भाजून घेतलाय आणि त्याचा वास आहे तो एकदम तळून घेतलाय <laughs> आणि त्याचा मस्त असा वास सुटला होता.
भाजून घेतला का तळून घेतलाय? टाकू आता?
हा टाक.
टाकू दे जरासं.
गाईज, आम्ही असं काहीतरी पहिल्यांदाच ट्राय करतो. होप सो बरोबर होईल.
हा हा, सुरू होईल आता.
गाईज, आमचा डॅडी असं कधी केलं नाही, पहिल्यांदाच ट्राय करतोय.
फुकणे यांचा
सो
कोणती तरी मागजा जमना संची मागजा फुकणी.
चुलीचा शेक आहे तो लागतोय डॅडीच्या पायाला.
काय करू?
गाईज, बघा, एका साईडशी झालाय आणि आता आपण पलटी करून घेऊया. बघा, डॅडी मस्त असा पलटीताना. तर हे बघा, आपल्या एका साईडशी झाल्या आणि आता दुसऱ्या साईड धुवायला ठेवल्या. गाईज, जो धूर निघताय त्याशी डोलं नाही झोमतात.
बस बस, कट कर.
तो काय बघा, शेकून झाल्यात आणि अशा डॅडीने या तव्याच्या थोड्या वरती काढल्यात. आणि आता हा, थोडा प्रॉब्लेम होते, नाही तर ओव्हरऑल ओके आहे सगळं.
तुला बसायला बरोबर नाही ना जागा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
मी आता
टाकू दिसता.
गाईज, आता आपला एक झाल्यान, पहिला जो होता त्या पहिल्या पाच सहा टाकल्या त्या झाल्या ना, आता आता डॅडीने दुसऱ्या टाकल्या, त्या पण तशाच शिजवून घेऊया. त्या झाल्या ना तर डॅडी तो ताटण करते. हे बघा, छान असं झालं मस्त आणि चुलीवरची टेस्टच वेगळी असते. तेव्हा काढलं ना तर डॅडी झाले ते ठेवली.
ते काढलं ना मिरची ते तोडून.
तो गाईज, बघा, डॅडीने जो कव्वाट आहे तो फ्राय करण्यासाठी टाकलाय. एकदम मस्त असा बल्ल्यांचा कव्वाट आहे ना तो.
बस हो.
गाईज, आता आमच्या ज्या तुकड्या तो म्हणजे बल्ला आपला तो झालाय आपला तळून आणि मी तुम्हाला दाखवतोय. आणि आता डॅडी आहे तो गेलाय आत, कारण का डॅडीचा पाय आणि ते शेकलं. सो आता मी तुम्हाला बल्ला दाखवतोय. मम्मी पण बोलली की मस्त असा डॅडीने तळलाय. सो कसा तळलाय तुम्हाला मी दाखवते.
हो, हा बघा बल्ला आपला सॉफ्ट सॉफ्ट असा आहे आणि मस्त चुलीवर झालाय. हे बघा.
दोघात आपल्यासोबत डॅडी आहे.
<laughs>
डॅडी, आता सांग तुझा एक्सपिरियन्स कसा होता चुलीवरचा?
एक्सपिरियन्स काय नाही, ते चूल जरा आमच्या अडचणीत आहे ना, त्याच्यामुळे व्यवस्थित बसता येत नव्हतं. बघ, पायाला जरा चटके मारले त्याचे आणि व्यवस्थित बसता येत नव्हतं, म्हणून ते एखादे कदाचित ते चांगला नसतं झाला. गॅसवरती कसं ते आपल्याला कमी जास्ती करताय, ॲडजस्टेबल असते बटन, त्याच्यामध्ये करता ते. तसं चुलीवरचं पण चांगलं असते, पण चुलीवर व्यवस्थित बसायला मिळत, म्हणून ते सगळं माझ्या मते जी रेसिपीज होती ती मला ते विस्कटलेलं आहे. पण कसं लागेल ते माहिती नाही.
पण नाही, मम्मी बोलली की बेस का सॉफ्ट सॉफ्ट त्यालाच मी मस्त झालाय.
नाही, अजून सॉफ्ट मस्त झाला असता, पण ते मला तिथे बसायला नाही मिळालं व्यवस्थित. त्यांची चूल आहे ते बरोबर नव्हती, कारण ते चुलीच्या आगीचे झटके चटके पायाला भरपूर लागत होते माझे. बाजूला पण जास्त लांब पण जाता येत नव्हतं, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होत होता. बाकी मला काही माहिती नसेल.
सो गाईज बघा, मगाशी ना मी बल्ल तळलेला, ते बघा मी त्याची मस्त अशी थाली सजवले. आणि हे सोरहान म्हणजे प्रॉन्स असते ती, बेबी प्रॉन्स ती आहे. आणि ही भाकरी आणि अजून याच्यात भात येईल. सो आपण ही जर हॉटेलला खावायला गेलो तर कितीला येईल थाली हे नक्की मला कमेंट करून सांगा.
सोरू नको स्पायसी.
सो चला आता मी जेवून घेत आहे आणि आता हा व्लॉग मी इथंच थांबवत आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉग.